Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मुंबई येथे गुरव समाजाचा महोत्सव उत्साहात साजरा. गुरव विकास प्रतिष्ठान यांच्या वतीने महाराष्ट्रातील गुरव बांधवांचा दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी महोत्सव पार पडला. यावेळी महाराष्ट्र पारंपरिक सांस्कृतिक लोकसेवा लोकवाद्य तुतारी वादक हरिदास गुरव यांनी कार्यक्रमाच्या सुरुवातीला तुतारी आणि शंखनाद करून पाहुण्यांचे व समाज बांधवांचे स्वागत करण्यात आले. गुरव विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष नवलजी शेवाडे यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थित मान्यवर आमदार आशिष शेलार, डॉक्टर नितीन ढेपे, समाजताराचे संपादक लेखक श्री भागवतजी गुरव, राष्ट्रीय पत्रकार डॉक्टर राजेंद्रजी वाघमारे, वसई विरार श्री अशोक मोरे, पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे पुजारी सुनील गुरव, नालासोपारा गुरव सोनूजी गुरव, जोडी जमली वधूवर सूचक मंडळाच्या अध्यक्षा सुरक्षाताई साखरे, राजेंद्र गुरव, डॉक्टर श्रीकांत वाघ, विजय क्षीरसागर, मधु पाटील, अखिल महाराष्ट्र गुरव समाज ठाणे सुनीलजी पवार, ज्योतिषाचार्य प्रवीणजी राजगुरव, रवींद्र क्षीरसागर, रमेश गुरव या सर्वांच्या उपस्थितीत भगवान शिवपार्वती प्रतिमा, संत शिरोमणी संत काशीबा गुरव महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार आणि दीप प्रज्वलित करून तसेच स्वागत गीताने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गुरव विकास प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष श्री रवींद्रजी गुरव यांनी केले. त्यानंतर गुरव विकास प्रतिष्ठानची स्मरणिकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. बंडूजी खंडागडे यांच्या उपस्थितीने कार्यक्रम रंगतदार झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद गुरव सरचिटणीस यांनी उत्तम प्रकारे पार पाडले. उद्योग व्यवसाय आणि आपण यावर संत काशीबा महाराज युवक आर्थिक विकास महामंडळ अधिकारी आणि डॉक्टर नितीन ढोपे यांचे मार्गदर्शन झाले. संपादक भगवतराव गुरव, मधुजी पाटील, डॉक्टर राजेंद्र वाघमारे यांचे गुरव समाज ऐतिहासिक वारसा परंपरा योगदान या विषयावर मार्गदर्शन झाले. सुरक्षाताई साखरे, सुजाताताई यांचे महिला सक्षमीकरणवर मार्गदर्शन झाले. दुपारच्या भोजनानंतर विद्यार्थी गुणगौरव सोहळा, महिलांचा हळदी कुंकू समारंभ, कॅलेंडर दोन हजार पंचवीस प्रकाशन, ऑनलाईन स्पर्धेमधील पसायदान स्पर्धा, देवस्थान रील, देवस्थान व्हिडिओ, एकल नृत्य स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, सर्व स्पर्धकांना मानचिन्ह प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आलं. प्रमुख कलाकार nineteen Zee little champ Kannada finalist गायक कुमार रेवणसिद्ध फुलारी, प्रसिद्ध वयोलिन वादक श्री जय शिंदे सर, सेक्सोफोन वादक कुमारी मृणाल साळुंके, तबलावादक पंडित शरद दांडगे या सर्वांचा स्टेज परफॉर्मन्स झाला. त्यानंतर त्यांना सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्रातील गुरव समाजातील एकशे पन्नास पुजारींपेक्षा जास्त पुजारी पुरोहित यांचा सन्मान करण्यात आला.
या कार्यक्रमात गुरव समाजाचे संत शिरोमणी संत काशीबा महाराज गुरव यांच्या चित्रपटाची घोषणा करण्यात आली. शेवटी हरिभक्त परायण सोनूबाबा कुर्णेकर, पायदिंडी सेवा भांबेड वारकरी संप्रदाय हरिभक्त परायण संतोषबुवा कुर्णेकर महाराज यांच्या शंभर साथीदारांच्या सुमधुर आवाजाने हरिपाठचे कथन करून सोहळ्याची सांगता झाली. प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव, धाराशिव, उमरगा.
अरे वा, क्या बात है, वा, धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी धनाजी जगन्नाथ गुरव, शिवारे सिद्धेश्वर हनुमान विठ्ठल रखुमाई देवस्थान, पुजारी धनाजी जगन्नाथ गुरव शिवारे. अजित जगन्नाथ गुरव, वाघजाई देवी देवस्थान संगमेश्वर. प्रदीप. हर हर महादेव, हर हर महादेव. आता लक्षात घ्या, मी एकदा म्हणणार जय गुरव, तुम्ही म्हणायचं जय जय गुरव, बरं का? जय गुरव. आवाज थोडा कमी वाटला, मी एकटा किती माझा मोठा आवाज आहे, तुम्ही इतके जण, तुमचा आवाज कमी पडतोय, जरा ताकदीने येऊ द्या, अगदी इडेला पेटून, बरं का? जय गुरव. अरे वा, क्या बात है, वा, धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी धनाजी जगन्नाथ गुरव, शिवारे सिद्धेश्वर हनुमान विठ्ठल रखुमाई देवस्थान, पुजारी धनाजी जगन्नाथ गुरव शिवारे. अजित जगन्नाथ गुरव, वाघजाई देवी देवस्थान संगमेश्वर. प्रदीप शशिकांत गुरव, केदारलिंग देवस्थान वैभववाडी. प्रदीप शशिकांत गुरव, केदारलिंग देवस्थान वैभववाडी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.